देवा तुझा आम्हासी वैकुंठ, न लगे देवा तुझा आम्हासी वैकुंठ! सायुज्यता पट न लगे मज, देई तुझे नाम मज सर्व काळ! मागणे वनमाली हेची तुझ, मागणे वनमाली हेची तुझ! नारद तुंबर उद्धव प्रल्हाद, नारद तुंबर उद्धव प्रल्हाद! बळी रुक्मांगद नाम ध्याती! देई तुझ नाम मज सर्व काळी! सिद्ध मुनी गण गंधर्व किन्नर, सिद्ध मुनी गण गंधर्व किन्नर! करिताती गजर रामनामे! देई तुझ नाम मज सर्व काळ! मागणे वनमाली हेची मज! तुका म्हणे हरी देई तुझे नाम, तुका म्हणे हरी देई तुझे नाम! अखंडित प्रेम हेची द्यावे! देई तुझे नाम मज सर्व काळे! मागणे वनमाली हेची मज!